हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळचं वातावरण अगदी फ्रेश आहे.
शुभ सकाळ सगळ्यांना. आणि एका ताईंनी मागं जसं आम्ही साफसफाई करत होतो त्यावेळेस व्हिडिओ पाहिला होता, तर ताईंनी सांगितलं होतं की ताई झाडू मारायला ना खाली वाकून झाडू मारायचं म्हटल्यानंतर इतका खूप मोठा एरिया आहे आणि तुम्ही अशा पद्धतीचा झाडू बनवून घ्या. तर खरंच छान आयडिया दिली ती ताईंनी आणि आमच्याही डोक्यात होतं बऱ्याच दिवसाचं, पण आज करू उद्या करू म्हणून असं टाळाटाळ चालली होती. आणि मग फायनली पहा असा हा झाडूचा दांडीचा झाडू विकत आणला आहे आम्ही आणि यांनी झाडायला खरंच खूप इझी जातं आणि झाडूनही पटपट होतं, अगदी सोपं. आणि मेन मीन्स कंबरदुखीचा प्रॉब्लेम होत नाही. कितीही मोठं अंगण झाडायचं असलं ना तरी पण कंटाळा आल्यासारखं होत नाही त्या झाडूमुळं. तर मग छान असा झाडू मारून झाला इथं. सकाळ सकाळी सडा मारायचं काम चाललं आहे. तर आज ना आम्ही आमच्या किचनचं थोडंसं मेकओव्हर करणार आहोत. जसं की सामान पाहता तुम्ही, थोडं थोडं येत होतं, आम्ही डेलीच्या ब्लॉगमध्ये दाखवत पण होतो आमची शॉपिंग. तर मग तेच सामान आज किचनमध्ये व्यवस्थित असं जुनं सामान काढून सेट करणार आहोत. तर बऱ्याचशा बरण्या वगैरे काय काय आम्ही मागवलं होतं, तर मग आज तेच सगळं किचन डेकोरेट करणार आहोत. त्यानंतर मागं एका व्हिडिओमध्ये मी बऱ्याच ताईंना विचारलं होतं, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला, की हे पहा आमचे नळ असे झाले, तर म्हणजे ज्यांना क्लिनिंग करायला दिलं तर त्यांनी हार्पिकनी नळं वगैरे घासले तर नळांची एक सगळी पॉलिशच गेली आहे. तर मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की ताई तू के कोलगेटचा वापर करून नळं घासून बघ. तर आज मी फायनली कोलगेट लावून, म्हणजे अगोदर पण एकदा पाहिलं घासून, नळ स्वच्छ तर होतात पण जी पॉलिश गेलेली आहे ना, म्हणजे जी चमक गेली आहे ना नळाची, तर ती थोडीशी तशीच राहिलेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसं. तर हे पहा नळ तर स्वच्छ झाला आहे, पण हे जे डाग आहेत ना ते म्हणजे निघून त्याची हेच गेलेली, एक शाईनच गेलेली आहे नळाची. तर मग नळ तर क्लीन दिसतोय पण एक जसा प्रॉपर अगोदर होता तसा दिसत नाहीये. तर याबद्दल आणखी कुणाला काही सोल्युशन माहिती असेल तर नक्कीच मला सांगा, मी नक्कीच ते आणल. आणि त्यानंतर इथं पहा यांच्या ड्रावरमध्ये भरपूर असे कॉईन्स साठले तर तर ते असे कॉईन जमा झाले की ते ड्रावरमध्ये टाकून देत असतात किंवा टेबलवरती. मग ते कॉईन सगळे जमा करून मी हप्त्यातून एकदा किंवा मग पाच सहा दिवसांनी एकदा असा एक लाकडी गल्ला केलेला आहे, त्यामध्ये टाकून देत असते सगळे कॉईन्स हप्त्यातून एकदा किंवा मग जास्त जर झाले तर मग मध्ये आधी कधीही जेव्हा तो ड्रावर आवरायला घेईन तेव्हा. तर असा हा लाकडी गल्ला आहे पहा, खालनं त्याला लॉक उघडायचं असतं, तर यात बरेच असे कॉईन्स बसतात. आणि ज्यावेळेस आम्ही पी सी ओ डीचा प्रॉब्लेम सांगितला होता की असा असा अनुभव स्वातीला आला आहे म्हणून, तर एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या की तुम्ही काय डॉक्टर आहे का, तुम्ही काय उगाच लोकांना सजेशन देता. तर असं काही नाही आहे, डॉक्टर वगैरे नाही आहे, तुमच्यातलं दोघीतलं कोण डॉक्टर आहे, तुम्ही उगाच फुकटचे सल्ले देता. तर विषय डॉक्टरचा नाही आहे, आम्हाला अनुभव आला आहे, जे अनुभवलं आहे आणि सहा महिन्यातच जो फरक पडला आहे तो फक्त आम्ही शेअर केला आहे. तर असं कुणाला म्हणजे चांगलं सांगायला डॉक्टरच पाहिजे असं काही नसतं. त्या ताई जर बघत असेल तर स्पेशली त्यांना सांगते मी. तर चांगल्या गोष्टी सांगायला काय डॉक्टरच सांगू शकतात.
आणि सगळेच डॉक्टर सांगतात आपल्याला, ज्यांना पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे त्यांना सगळ्यांना सांगतात की तुम्ही तुमचं खाण्यापिण्याची लाईफस्टाईल चेंज करा, एक्सरसाइज करा. हे डॉक्टरसुद्धा आपल्याला गेलं की नक्कीच, म्हणजे ज्यांना आहे पी सी ओ डीचा प्रॉब्लेम त्यांना माहीतच आहे, लगेच सांगतात डॉक्टरसुद्धा. तर मग आम्ही तेच सांगितलं, बाकी एक्स्ट्रा काही नाही. ज्याला आवडलं ते पहा, ज्याला नाही आवडत त्याने नाही पाहिलं तरीही चालेल. तर पडद्यांबद्दल, सोफ्याबद्दल, पुन्हा गॅसची जी शेगडी आहे त्याच्याबद्दल, फ्रीजबद्दल बऱ्याचशा अशा कमेंट्स आदनबदनं येत राहतात. तर मग आज त्याच्याबद्दलच सगळी डिटेल तुम्हाला सांगणार आहोत. आणि बऱ्याचशा मला ताई म्हटल्या की मॅट्रेस तुझी जाड आहे तर तू इलास्टिकचे बेडशीट वापर, म्हणजे तुला टाकायला किंवा काढायला प्रॉब्लेम येणार नाही. पण ह्या बेडशीट ना ॲक्च्युली मी आत्ताच घेतल्यात त्याच्यामुळं, आणि इलास्टिकची बेडशीट ना अगोदर माझ्याकडं होत्या दोन, पण त्या मला काही व्यवस्थित असे इतके फिटिंग वाईज वाटल्या नाही. तसे तर इलास्टिकचे बेडशीट चांगले असतात, पण मला त्या अगदी व्यवस्थित मिळाल्या नव्हत्या, म्हणजे त्याचं इलास्टिक वगैरे लवकर खराब झालं, त्यामुळं मग मी घेताना ना आत्ता नको म्हटलं. आणि ह्या दोन्ही बेडशीट बॉम्बे डाईंच्या घेतलेल्या आहेत. बॉम्बे डाईंच्या बेडशीट थोड्याशा कसं लांबी रुंदीला खूप मोठ्या असतात, पिलो कवर वगैरे पण खूप मोठे असतात, त्याच्यामुळे मग टेन्शन येत नाही. तर मग इलास्टिकची बेडशीट आता ह्या थोड्याशा खराब झाल्या की मी अशा व्यवस्थित पाहून घेईन. जर तुम्हाला त्याबद्दल काही आयडिया असेल कुठल्या चांगल्या मिळतात किंवा मग ऑनलाईन कुठल्या आहेत चांगल्या, तर नक्कीच सांगा, मी त्याच्यावर जाऊन नक्कीच चेक करेन. आणि आज पटपट आवरायचं काम चालू आहे, कारण आज जाणार आहोत बहिणीकडे, कारण त्या दिवशी पूजेच्या दिवशी तिच्या इथं आम्ही मुक्काम काही केला नाही, घरी सगळं असं असतं त्याच्यामुळे मुक्कामाला कुठं काही जाताच येत नाही. पण मग थोडीशी ती नाराज झाली नाही केलं म्हणून, तिचे मिस्टर पण नाराज झाले. म्हटलं मग चला आज जाऊयात, सगळं सहा सात वाजता सगळ्यांना जेवण वगैरे देऊन आणि मग सकाळ सकाळ मागं येऊयात. आणि हो, आणखी एक गोष्ट, मला ना एक व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचं आहे चांगलं, तर मग तुम्हाला त्याबद्दल काही आयडिया असेल किंवा मग चांगला कुठल्या व्हॅक्यूम क्लीनरचा तुम्हाला चांगला एक्सपिरियन्स आहे तर नक्कीच सांगा, थोडंफार त्याबद्दल नॉलेज असेल तर. तर बऱ्याच दिवसापासून आमचं चाललंय घ्यायचं, पण कन्फ्यूज आहे की कुठल्या कंपनीचं घ्यावं, कारण काय असतं एखादी गोष्ट आपण वापरलेली नसती की ती घेण्याचा आपण थोडासा विचार करतो की कसं असेल काय असेल. तर आपल्या ताईंपैकी जर कुणी घरामध्ये व्हॅक्यूम क्लीनर वापरत असाल तर मग मला थोडीशी प्लीज आयडिया द्या, जेणेकरून मी त्या पद्धतीचं घेईल. मग म्हणजे कसं माहिती नसल्या ना की वेगळीच गोष्ट घरामध्ये आली ना की मग ते घेऊन पस्तावा व्हायला नको. आणि हो, आणखी एक गोष्ट, जसं की मी गिरणीबद्दल सुद्धा मागं विचारलं होतं, मला घ्यायची आहे, तर मी बाजारात जाऊन पाहिलं पण पण मला ते थोडंसं वेगळंच वाटलं, तर त्याबद्दल सुद्धा प्लीज परत विचारते मी. कोणाला पिठाच्या गिरणीची आयडिया असेल, फक्त चपात्या वगैरे कडक व्हायला नको, तर प्लीज सांगा त्याबद्दल सुद्धा थोडंसं सजेशन द्या तुम्ही. तुम्हाला जर अनुभव असतील तर ज्यांच्या ज्यांच्याकडे पिठाच्या गिरण्या आहेत आणि चांगल्या व्यवस्थित चालताय तर प्लीज थोडंसं सजेस्ट करा.
तर आता तुमच्या बऱ्याचशा अशा कमेंट्स आलत्या, सोफ्याबद्दल कमेंट्स आलेल्या, इथून मागं पण आलत्या आणि आता पुन्हा कालच्या व्हिडिओ खाली पण आलत्या. तर मग सोफा झालं, फ्रीज झालं आणि मेन मीन्स ही जी गॅसची शेगडी आहे याच्याबद्दल सुद्धा बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की त्या तुमची गॅसची शेगडी कोणत्या कंपनीची आहे आणि आम्हाला घ्यायची आहे, तर त्याबद्दल थोडंसं सांगा, मेंटेनन्स बद्दल सांगा, किंवा मग ही अशा टाईपची गॅसची पद गॅसची शेगडी घेऊ का नको. तर तुम्हाला आज तेच सांगते मी की ही कुठल्या कंपनीची आहे, किती याची प्राइस किती आहे, पुन्हा सोफाची प्राइस किती आहे आणि फ्रीजबद्दल सगळं डिटेल देणार देणार आहोत.
आणि थोडंसं आज किचनचा आम्ही मेकओव्हर सुद्धा करणार आहोत. जसं की तुम्ही पाहताय इथून मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही बरेचसे ऑनलाईन किचनसाठी किचन ऑर्गनायझर मागवले. तर
आणि हे शेगडीला घेतलेलं ना मला एक तीन ते चार महिने झाले, पण त्याचा काय एक्सपिरियन्स आलाय ते तुम्हाला ताई सांगायलाच.
तुम्हाला आता जवळून एकदा मी पहिले शेगडी दाखवते आणि मग सांगते की कसं आहे काय आहे. तर इथे पहा, ही क्रोमा कंपनीची माझी शेगडी आहे आणि ऑटो लायटर आहे याला, हे बटन आहे तर म्हणजे लायटर वगैरे लावायची गरज नाही. तर हे सगळे आता याच्यावरचे जे शेगडे आहेत ते मी धुण्यासाठी टाकलेले आहेत. आणि याला घेतलेले आपण किती तीन चार साडेतीन ते चार महिने झाले तो वाप आम्ही घेतलेले आणि तसा याचा यूज आहे.
साडेतीन चार महिने झाले.
पण खरं तर आमच्या अकॉर्डिंग ना म्हणजे आम्हाला जसा एक्सपिरियन्स आला तसं काय आहे की ही शेगडी पहा कितीही आपण वॉश केली तरी ह्याला पहा असे हे क्रॅचेस पडले तर, आणि पुन्हा कितीही साफ केली तरी पण ती अशी थोडीशी अशी चमकत नाही. ही अशा पद्धतीचीच दिसते जवळनं पाहिल्यानंतर थोडंसं असं पांढरट पांढरट डाग. आता हिला पहा हाताने असं क्लीन केलं ना तरी पण असं निघत नाहीये. तर हे असे डाग पडलेले आहेत. आणि असं नाही की आम्ही दोन दोन टाइम हिला क्लीन करतो, स्वच्छता एकदम टाइम टू टाइम असते, मेंटेनन्स टाइम टू टाइम आहे. पण ब्लॅक कलर असल्यामुळं ना त्याच्यावरती थोडंसं सुद्धा डस्ट बसली की लगेच पहा हे असं म्हणजे थोडंसं असं क्लीन केलं नाही असं वाटतंय. तर बाकी हाच प्रॉब्लेम आहे याचा. आणि दुसरा मेन प्रॉब्लेम म्हणजे हा आहे ऑटो लायटरचा. तर इथं पहा आता हा लागला. काय होतं की बटन आपण फिरवलं ना की पटकन लागत नाही.
हे बघा नाही लागत.
हे पहा आता ह्याचं दाबतोय आम्ही पण लागत नाही, मग तो गॅस आपला वेस्टच जातो ना. आणि कधी लहान मुलांनी किंवा घरातल्या लोकांनी ही ऑटो लायटरची शेगडी थोडी रिस्कीच आहे खरं तर. म्हणजे जसं की लायटरचं असलं ना की पटकन बटन फिरवलं आणि लायटर लावलं की लगेच गॅस लागतो. तसं यात लुक वाईज ही शेगडी लांबनं पाहायला छान आहे, पण कधी कधी मी जसं दाखवलं की पटकन लागते एकदम, जसं बटन फिरवलं की लगेच लागते. आणि कधी कधी कितीही आपण असं फिरवलं त्याला आता हे असं वाजतं फक्त, पण पटकन बघा लायटर लागत नाही. आता याचा लकीली लागलाय, मी बंद करते. तर मग प्रॉब्लेम काय आहे की घरात लहान मुलं वगैरे किंवा मग वयस्कर माणसं असले की त्यांना कधी पेटवायचं म्हणलं मग इकडचं नाही पेटला की आमच्या अक्काच करतात कधी कधी, इकडचं नाही पेटवला पेटवण्यात आला की तो तसंच ठेवतात, बटन चालूच आणि लगेच दुसरं ट्राय करतात बटन. तो एक म्हणजे ती एक रिस्क आहे ह्या शेगडीमध्ये, त्यामुळे लायटरची शेगडी परवडते. आणि दुसरं म्हणजे मेंटेनन्सला क्लिनिंगला कितीही वॉश केलं कितीही पुसलं व्यवस्थित, अगदी कोलिन टाकून जरी पुसलं ना तर ती शेगडी तशीच थोडीशी डाग पडल्यासारखीच दिसते. तर मग मला तर असं वाटतं की स्टीलची शेगडी बेटर राहील ह्या शेगडीपेक्षा. आणि प्राइसच्या अकॉर्डिंग तर ही शेगडी म्हणजे नॉर्मल शेगडीपेक्षा महागच आहे, कारण ऑटो लायटर आहे म्हणून तर मला ही डिस्काउंट देऊन बारा हजार रुपयाला पडली होती. तर त्याच्यापेक्षा मला असं वाटतं स्टीलची कधीही बेटर राहील, रिस्क नाही काय नाही, आणि गॅस पण वाया जाणार नाही. कधी कधी नाही लागलं ना बटन चालू राहिलं की लागूच तर आपण वेट करतो, बटन फिरवत राहतो, मग त्यातला बराचसा गॅस वाया जातो. तर आता आम्ही आणली ही, त्याच्यामुळे आता थोडेसे एक दोन चार वर्ष वापरून आम्ही सुद्धा तिला म्हणजे हे करणार आहोत, स्टीलचीच घेणार आहोत. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या शेगडीवरती, म्हणून आज डिटेल सांगितलंय. तर आमच्या अकॉर्डिंग तरी अशी शेगडी घेऊ नका, आता आम्ही घेतली म्हणून थोडे दिवस वापरणार आम्ही आणि नंतर दुसरी घेणार.
तर त्यानंतर सोफ्याबद्दल कमेंट्स होत्या की त्या सोफ्याबद्दल थोडीशी डिटेल्स सांगा, कितीचा आहे किंवा तुम्ही बनवला आहे का, रेडीमेड आहे. पुन्हा वॉशिंग मशीन बद्दल सुद्धा होत्या की वॉशिंग मशीन तुमची कशी ऑपरेट करायची किंवा कुठल्या कंपनीची आहे, त्याच्या रेटिंग बद्दल थोडंसं सांगा, चांगली आहे की नाही. आणि फ्रीज बद्दल सुद्धा होत्या. तर आज आपण हे सगळं पाहणार आहोत. त्याचबरोबर किचनसाठी जे सामान मागवलंय तर किचन सुद्धा थोडंफार आम्ही डेकोरेट करणार आहोत. तर आता पहिले सोफ्याबद्दल सांगते तुम्हाला. तर बघा, हा सोफा आहे, एल साईज मध्ये आहे आणि म्हणजे सेपरेट सेपरेट होतो, असा इतका सेपरेट होतो. त्यानंतर हा इकडं आहे, परत सेपरेशन होतं आणि हे एक आहे, म्हणजे तीन पार्ट आहेत थोडक्यात सोफ्याचे, एक दोन आणि तीन. म्हणजे त्याला आपल्याला सहज कुठं ट्रान्सफर करायचं म्हटलं तर ते सुद्धा करता येईल. हा सोफा आम्ही बनवलेला आहे, विकतचा नाहीये, रेडीमेड. तर फर्निचरवाल्यांना इथं स्वतः बोलून त्यांनी बनवून दिलता. आणि दुसरी गोष्ट, हा लेदरचा नाहीये, लेदरपेक्षा एक चांगलं मटेरियल आहे, त्याचं नाव मला माहिती नाही ऍक्च्युली, पण ते आहे. तर लेदरनी काय होतं की गरम गरम वगैरे जास्त होतं. आजकाल लेदरची फॅशनच नाही राहिलेली, हे अशाच पद्धतीने सोफे बनवले जातात. तर त्यानंतर हे दोन पफी टेबल आहे, जसं की लहान मुलांना वगैरे किंवा मग जास्त कुणी गेस्ट आले तर त्यांच्यासाठी हे दोन आहेत. तर आम्ही साईडला ठेवत असतो, कुणी आले तर मग काढत असतो. आणि हे दोन टेबल आहेत, तर हे राऊंड शेप मध्ये टेबल आहेत आणि ह्याला खाली व्हील्स दिलेले आहेत. तर आपल्याला जिकडं पाहिजे तिकडं असं शिफ्ट करता येतं. सपोज इकडं कुणी बसलेलं असलं तर इकडं करता येतं किंवा मग इकडं करता येतं, कुठं पण आपण याला शिफ्ट करू शकतो. त्याचबरोबर सोफ्याला ना दोन्ही साईडला असे ग्लास आहेत. तर इथं आम्ही ग्लास का बसवल्या, कारण आपण ज्यावेळेस असं बसतो डायरेक्ट तिथं असा सोफा असला तर मग असं हात ठेवून ठेवून ना हा सरफेस आपला खराब होतो. तर आता हेच मटेरियल आम्ही इथं वापरलं असतं डायरेक्ट प्लेन मध्ये, तर असं हात ठेवून ठेवून ते खराब होतं आणि त्याच्यावरती कव्हर वगैरे पण चांगले दिसत नाही. सारखे सगळा सोफा आपण कव्हरनी म्हणा किंवा बेडशीटनी म्हणा कव्हर केला ना तर एक लुक सोफ्याचा खराब होतो. त्यामुळे मग आम्ही इथे ना हे चेंज केलं. म्हणजे बनवताना त्यांना सांगितलं की इथं आम्हाला हा कपडा नको आहे, तुम्ही ग्लास टाका, जेणेकरून ग्लास आपल्याला इझी वॉश करता येतात. त्यानंतर याच्याच इकडं खाली एक असं दिलेलं आहे. त्यानंतर इथं प्लांट वगैरे ठेवण्यासाठी पुन्हा एक ग्लास हे करून केलेला आहे असं. ओव्हरऑल सोफा, दोन पफी आणि हे जे दोन टेबल आहेत राऊंडचे, हे आम्हाला बसलेले आहेत एक लाख वीस हजार रुपयाला हा सगळा सेट. तर रेडीमेडचं काय आहे की सोफे कधी कधी म्हणजे असं टिकत वगैरे नाही, तर तसं बनवून घेतलं ना आपल्या अकॉर्डिंग मटेरियल, कपडा आपल्याला जसं पाहिजे तसं. आता हे हे जे मटेरियल आहे, जे सोफा बनवणारे होते ते स्वतः घरी येऊन त्यांनी आम्हाला कॅटलॉग वगैरे सगळं दाखवलं. मग आम्ही कलर कॉम्बिनेशन वगैरे सगळं चॉईस केलं. ह्याचं झालं, पडद्याचं झालं, तर त्यांच्याकडेच आम्ही दिलं. सोफे, घरातले पडदे सगळं त्यांनीच बनवलेलं आहे. बेडच्या साईडच्या कुशन वगैरे एकाच एकच आहे, तर ते आता मला माहित नाही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. तर त्यांनी सगळं आम्हाला घरी येऊन त्यांच्या टेम्पोमध्ये बरेचसे असे बुक आणले होते त्यांनी, त्या बुकलेटमधनंच आम्ही सगळं चॉईस केलं. मॅट्रेस वगैरे सगळं त्यांच्याकडेच बनवायला दिलं. तर मग I hope तुम्हाला सोफ्याच्या बद्दल सगळी माहिती मिळाली असेल. जर आणखी काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. उद्याचे व्हिडिओ आम्ही त्याचा आन्सर नक्की देऊ. तर हे बघा, स्टोर रूमची काय हालत झालेली आहे. सामान वगैरे सगळं येऊन पडलं, हे पार्सल पण येऊन पडले, तर पण आम्हाला थोडंसं चेंज करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही काही इथं आठ दिवस झाले आवरलं नाही. तर आता हे सगळं आज आवरायला काढायचं आहे आम्हाला, सगळं व्यवस्थित ठेवणार आहोत. आता वरती पण पहा, तर आठ दिवस फक्त लक्ष दिलं नाही तर पहा कसं झालंय फक्त आठ दिवसामध्येच. आणि इकडे पण पहा याच्यामध्ये पण कसं झालंय, कारण हे सगळं आता आम्ही सामान येऊपर्यंत ना याला म्हटलं नाही, आता थोडंसं मागच टाकलं, म्हटलं सगळं आपल्या ज्यावेळेस पार्सल येतील तेव्हाच आपण एकदम छान असं व्यवस्थित सगळं आवरूयात म्हणून. तर सगळीकडे सगळा पसाराच पसारा झालेला आहे. तर सगळं आता हे सामान हॉलमध्ये घेऊन येणं आम्ही आवरणार आहोत. आणि इकडं पहा डायनिंग टेबलवरती पण बरंचसं असं सामान काढलंय. तर आज सगळा याच्यामध्येच टाइम जाणार आहे आमचा.
तर इतका पसारा ना आम्ही कधी होऊ देत नाही. आता पहिल्यांदा इतका झाला आहे, कारण काय आहे की जे पार्सल येत होते त्या चक्करमध्ये आम्ही ना आवरलंच नाही. ते एक आठ दिवस झाले, म्हटलं आल्यानंतर सगळंच आवरायला काढूयात. आणि जसजसे पार्सल वगैरे येत राहील, जसं जसा किराणा वगैरे घरात आला, सामान जसं जसं आलं तसं तसं आम्ही स्टोर रूममध्ये फक्त ठेवत गेलो, त्याच्याकडं पाहिलंच नाही. त्यामुळे पहा हा आठ दिवसामध्ये इतकं सगळं झालंय. तर मग आज म्हटलं फायनली चला सगळे पार्सल आले तर आणि छान असं आपण आवरूयात आता, कारण पसारा असला ना ती सवय लागलेली आहे नीटनेटकेपणाची. आणि ते तिकडं पाहिलं की एकदम कसं तरी व्हायचं आणि वस्तूही व्यवस्थित सापडत नव्हत्या. पण कसा तरी दम काढला दोन तीन दिवसापासून.
हे पहा इतका पसारा निघलाय, आणखी सुद्धा आतमध्ये स्वाती काढतीये. आणि जसं की हे ऑनलाईन पार्सल आलेले मी म्हटलं होतं थोडे थोडे तुम्हाला दाखवले जसे आले तसे. आणि याच्या लिंक काही दिल्या नव्हत्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना सगळ्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. ज्यांना काही आवडलं असेल तर तिथे जाऊन तुम्ही मागू शकता. मी मेशोवरनं मागवलेलं आहे सगळं. तर फक्त एक फ्लिपकार्टचं पार्सल आहे, तर हे दाखवलं होतं पण पुन्हा सुद्धा एकदा दाखवते. ही अशी एक छोट्या साईजची बरणी आहे. आणि इकडं पहा ह्या अशा पद्धतीच्या मोठ्या साईजच्या बरण्या आहेत. एक किलोची बरणी आहे ही. आणि क्वालिटी वाईज खूप छान आहे, लुक वाईज सुद्धा खूप मस्त आहे. बाकी ह्या चोवीस मागवल्या, ह्या चोवीस मागवल्या होत्या. त्यानंतर हा सात डब्यांचा सेट मागवलेला. अगोदरच्या व्हिडिओमध्ये हे सगळे पार्सल दाखवलेले आहे डिटेलमध्ये, ज्यांनी पाहिले नसेल तर नक्कीच जाऊन पहा. तर हा सात डब्याचा एक एक लिटरच्या. आणि आणखी फ्रीज स्टोरेजसाठी बॉक्स मागवलेले आहे, तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये अगोदर दाखवले होते या पद्धतीचे व्हेजिटेबल ठेवण्यासाठी, जेणेकरून व्हेजिटेबल आपले सगळे फ्रेश राहतील. तर हे सुद्धा मी दोन याच्यामध्ये मागवले होते, दोन क्वालिटीमध्ये. तर सगळ्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर आता किचनचा मेकओव्हर आज दिवसभर जाणार आहे, तर फायनल लुक तुम्हाला दाखवतो कसं आहे काय झाल्याच्या नंतर.
आणि परत दाखवायचं तात्पर्य एवढंच आहे की नवीन नवीन ताई ज्या आहेत त्या आपल्या व्हिडिओला कनेक्ट होत चाललेल्या आहेत, त्यांना त्या अगोदरचं काही माहित नाहीये, त्याच्यामुळे आम्ही परत परत सांगतोय. नाहीतर तुम्ही म्हणता की ताई तुम्ही परत बार बार तेच का सांगताय.
हां, आता यातले बरेचसे पार्सल जे पण आले होते ते आम्ही म्हणजे ठेवले, तर स्टोअर करून सामान ठेवले.
हा
तर ज्यावेळेस सगळं फायनल रेडी होईल त्यावेळेस तुम्हाला दाखवू. आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू पाहतालच फायनल झाल्याच्या नंतर.
तर इथे पहा डी मार्टमधनं किराणा आणला होता आम्ही, तो तसाच होता. अजून पॅकिंग आम्ही काही खोललीच नव्हती, कारण अगोदरचं शिल्लक होता. आणि मग हा म्हटलं आपलं सगळ्या बरण्या आल्याच्या नंतरच सोडायचा. तर असं काही आवरायला काढलं की माशा इतक्या येतात ना, आणि झाडं सगळे भरपूर असल्यामुळे घराच्या पाठीमागे ना लिंबाची झाडं खूप आहेत आणि त्या लिंबोळ्या इतक्या पिकल्यात ना, तर त्या लिंबोळ्यांमुळं ना सगळ्या माशा येतात. कितीही म्हणजे आपण दरवाजा तर चोवीस तास बंद ठेवू शकत नाही. आणि सोल्युशन मारलं किंवा फिनेलचा पोछा मारला की तेवढ्या तात्पुरत्या अर्धा एक तास माशा येत नाहीत आणि पुन्हा सुरू होतात.
आणि किराण्याबद्दल सुद्धा कमेंट आली ती एक की ताई तुम्ही महिन्याचा किराणा कसा भरता किंवा मग महिन्याचा किराणा कसा भरावा जेणेकरून थोडीशी बचत होती. तर महिन्याचा किराणा आहे बा जितका लागतो सगळ्यांनाच आयडिया आलेली असते की आपल्या घरात महिन्याला किती साखर लागते, किती मीठ लागतं, डाळी किती लागतात. तर अशी एक लिस्ट बनवून ठेवायची सगळ्या सामानांची, म्हणजे ज्या ज्या वस्तू घरामध्ये लागतात आपल्याला त्या सगळ्यांची एक लिस्ट बनवून ठेवायची. एकदाच लिस्ट बनवली की तीच लिस्ट ना आपल्याला कायम कामं येते. आणि खरं सांगू का आम्हाला तर लिस्ट पण लागत नाही, एकदा आणायला गेलं की पाहिलं की लगेच आयडिया येते. तर घेताना काय करायचं, जे डाळी, साखरी, मुगाचे पॅकेट, जे पण कडधान्य असतं ते ना आपल्याला म्हणजे असं पॅकेटचं घ्यायचं नाही, लूज घ्यायचं. लूज म्हणजे कसं की सुट्टं, शक्यतो साखर वगैरे मी लूज घेत नाही कारण थोडीशी काळपटलेली असते. आणि बाकी डाळी वगैरे जे चांगलं मला वाटतं तेच आम्ही लूज घेत असतो, बाकीचं आम्ही पॅकेटचं घेतो. कारण कधी कधी काय असतं की लूज आपण जेव्हा घेतो ना ते असं व्यवस्थित त्याची क्वालिटी नसते, तर मग त्यामुळं कधी कधी पॅकेटचं पण शक्यतो लूजच आणत असतो, जेणेकरून लूज आपण घेतले ना तर थोडेसे पैसे आपले त्याच्या पाठीमागं वाचतात एक पाच दहा रुपये. आणि मग सगळं सामान स्टोअर रूममधलं आम्ही काढलंय. तर किराणा भरायचं काय आहे, प्रत्येकाला आयडिया असते घरामध्ये काय लागतं काय नाही, फक्त एक्स्ट्रा जास्त भरून ठेवायचं नाही. त्याच्यामुळं महिन्याच्या एंडला कुठल्या वस्तू संपतात आणि कुठल्या राहतात, मग त्या रिपीट होऊन होऊन कडधान्य वगैरे असं आपण डबल आणलं की अगोदरच्या याला किडा वगैरे लागते.
तर इकडे एवढा पसारा बघून आहे ना नको नको झाली, असं झालंय कधी होईल. तर या अशा कामाला आहे ना चुन चुन काम करावं लागत, तर त्यावेळेस पटपट पटपट होतं. कारण की मला तर अक्षरशः मी सांगते ही असं पसारा बघितलं ना डायरेक्ट हातपायच गळून जातात, काहीच सुधरत नाही. रुद्रा आर्यन ध्रुव यांच्यामध्ये लावलेले आहे आम्ही कॉम्पिटिशन, तर जे पटापटा काम करू लागते त्यांना आम्ही सिल्क देणार आहे, डेअरी मिल्क सिल्क आहे ना.
मोठी कॅडबरी भेटणार आहे, जे पटपट पटपट चुनू चुनू काम करीन त्याला.
ध्रुव हा तुला लागतोय का ध्रुव गिफ्ट पाहिजे का?
हा मला लई मोठं सांगितलं.
खाली ठेव बॉटल, खाली ठेवती.
हा मग त्याच्यासाठी पटापटा काम करावं लागल.
काम सांगितलं करावं लागत, तसं मी तेवढं
आम हा आणि आमचा आर्यन तर व्हिडिओ द्यायला नको म्हणतो, लगेच पळून जातो. हे बघा इकडंच लगेच टप ठेवून पळून गेला आणि नको म्हणला मला नाही यायचं व्हिडिओ, असाच करतो काय काय माहिती त्याला.
मला नको म्हणलं तुमची कॅडबरी,
हा म्हणला मला नको तुमची कॅडबरी, पण मी व्हिडिओ मध्ये येणार नाही, त्याला लई लाज वाटती.
मला अभ्यास करू द्या म्हणतो. लाजायचा नाही प्रश्न, पण ते कंटिन्यू अभ्यासातच असतो.
हा तर आता हे दोघ जण करणार आहेत, केलं यांनी तरी पण आम्हाला भरपूर आधार होणार आहे. तर फुल ना फुलाची पाकळी, तर आमच्या रुद्राला स्पेशली अशा कामांमध्ये भरपूर इंटरेस्ट आहे, म्हणजे खूप काम करू लागतो तो.
मला मिठाचं घे रे.
आणि आता मगाच्या पासून पण भरपूर काम करू लागलाय तो.
मग आता रुद्रच मला वाटतं विनर होणार आहे ना. रुद्र इतकं काम कोण करत नाही आमच्या घरात, सगळं तेच करतो.
आता व्हिडिओच्या शेवटी सांगन मी तुम्हाला कोण विनर झालंय आणि कोण नाही. <laughs> ओके दोन दोन तर लगेच साईडला पळायलाच लागलीत लगेच.
धर ठेव.
तर इथे घेतलेला आहे एक पेपर आणि पेपर कशासाठी घेतला आहे ते तुम्ही पा पुढे पाहतालच. तर छोटे छोटे असे लेबल कट केले तर आणि त्यावरती फेविकॉल लावून जे आमची हे स्पायसेस रॅक आहे ना त्याच्या झाकणांनाही आम्ही असं लावत असतो. आणि हे पहा अशा पद्धतीचा म्हणजे मसाला त्यामध्ये टाकून ना तयार करत असतो. तर तर काय होतं डब्यामध्ये असे पॅकेट फोडून ठेवले ना की ते सांडतात, सगळं मिक्स होतात आणि वेळेवर आपल्याला घ्यायला ज्यावेळेस पाहिजे ना त्यावेळेस सगळे डब्यातले मसाले उचकत बसावं लागतात आणि त्यामुळं मग कधी कधी ना बरेचसे असे वेस्ट जातात. तर अगोदर आम्ही डब्यामध्येच ठेवायचो, पण मग ते फोडले की परत त्याला स्टॅपलर लावा किंवा मग डब्यामध्ये सगळे एकत्र झाल्याच्या नंतर सांडलवंड होतेच. म्हणून मग आता हे असं स्पायसेस रॅक मी मागवलेलं आहे आणि याला मागवलेले झाले आहे तर पाच वर्ष. मी उडीसाला होते त्यावेळेसच मी मागवलं होतं. आणि सगळे असे जे एक्स्ट्राचे मसाले असतात, सांबार मसाला झालं, चिकन मटन मसाला, पाणीपुरी मसाला, जे पण एक्स्ट्रा असेल तर काळी मिर्च, सोडा झालं, पावभाजी मसाला झालं, तर हे सगळं असं ना त्याच्यामध्ये सोडून आहे ना आम्ही लावून ठेवत असतो, जेणेकरून वेळेवर अगदी पटकन आपल्याला जेव्हा पाहिजे ना तेव्हा तो मसाला मिळतो. आणि छान अशा बरण्या बाकीचं सामान काढूस तर ना धुवून सुकवल्यासुद्धा होत्या बाहेर उन्हामध्ये, कारण म्हणजे पॅकेजिंग वगैरे कसं आहे तर काय आहे तर त्याच्यामुळे एक पाण्यातनं काढणं जरुरी असतं. तर मग काढून सुकवल्या, त्यात बरंचसं काय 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 भरलं आणि आता याच्यातल्या बऱ्याचशा वस्तू अशा आहेत तर ते सगळं चेक करून कुठलं काय एक्सपायर झालं आहे किंवा काय कसं. आणि जो उरलेला बघा आहे लूजच जाळा आम्ही आणत असतो आणि जो उरलेला किराणा असतो ना तो स्टॅपलर वगैरे लावून आहे ना अशा पद्धतीने आता बरण्यांमध्ये तर मी भरलाय, पण आता तो बरेच दिवस जाईल. तर मग हे बाकीचं असं आपण एखाद्या डब्यामध्ये वगैरे ठेवतात सगळ्याच जणी, जो एक्स्ट्राचा आपला घरातला किराणा असतो. तर मग आता आप-, आपण असंच ठेवलं ना की काय होतं मग ते सांडलं वंडलं होते. तर मग अशा पद्धतीने आम्ही स्टॅपलर वगैरे लावून ठेवून देत असतो. तर ही अशी एक मोठी टिप केलेली आहे आम्ही, खूप मोठी टिप आहे ही, याचा काही वापर होत नाही आमचा दुसरं काही ठेवण्यासाठी, जास्त मोठी असल्यामुळे. तर यामध्ये असा जास्तीचा किराणा आम्ही ठेवत असतो. तर मग एकदा घरातली कुठली वस्तू संपली की मग याच्यामध्ये एकदा चेक करतो आहे की नाही, आणि नसली तर मग मार्केटमधनं आणायची, मध्ये आले जर संपलं तर. तर पण काय होतं ट्रान्सपरंट अशा बरण्या असल्या ना की त्यातलं आपल्याला संपायच्या अगोदरच कळतं की हा ही गोष्ट आपल्या संपत आलेली आहे, मग ती आपल्याला अगोदरच समजतं. आणि ह्या जुन्या ज्या बरण्या होत्या ना त्यासुद्धा आम्ही धुवून थोड्याशा वाळवल्यात. आता त्या तर आम्ही ठेवूनच देणार आहोत स्टोर रूममध्ये, त्याचा काही वापर होणार नाही. पण कधी कुठली गोष्ट काय का माहिती ना तर ती सांगता येत नाही म्हणून ठेवून दिलंय. तर आता बऱ्याचशा ताई म्हणतील की ताई प्लास्टिकचा वापर कमी करा, बऱ्याच अशा कमेंट्स येतात असं प्लास्टिकचं काही दाखवलं तर कमी करा. पण छोटी छोटी मुलं वगैरे घरामध्ये असल्याच्या नंतर ना काचेचं आपल्याला खूप म्हणजे खूप केअरफुली हँडल करावं लागतं. काचेच्या बरण्या झालं, काचेची कुठलीही वस्तू झालं. त्यानंतर इथं जे हे मागवले होते फूड कंटेनर स्टोरेज बॉक्स मागवले होते हे जे ऑनलाईन मी ते जसं की दाखवले होते अगोदरसुद्धा डिटेल. तर यामध्ये सगळे मी आता फ्रूट जे पण व्हेजिटेबल्स भाज्या घरामध्ये आणलेल्या आहेत ते सगळ्या स्टोअर करणार आहे. तर हा पहा, हा कप्प्याचा डब्बा मला फार आवडला होता. म्हणजे जसं की मी म्हटलं होतं याचा उपयोग आपण काहीही करू शकतो. तर हा आता मी अद्रक, लसूण, कढीपत्ता, लिंब, कोथिंबीर असं ठेवण्यासाठी करत आहे. कारण काय होतं, ह्या सगळ्या वस्तू ना आपल्याला प्रत्येक भाजीला लागतातच आणि मग डेली वेगळं वेगळं कॅरीबॅग म्हणा किंवा वेगळ्या वेगळ्या मी डब्यांमध्ये ठेवलं असतं तर ते थोडंसं प्रत्येक डबा उघडून घ्यायला मला असा टाईम लागला असता, त्यामुळे मी एकाच डब्यात ते सेट केले.
भाजीपाला दाखवला होता का? कोणती कशाची काहीच कळणार रे. हे फिट बसतंय बघ साईड.
आणि बाकीचे जे हे एअर टाईट कंटेनर्स आहेत ना, याच्यामध्ये सगळ्या भाज्यासुद्धा ठेवल्यात, फ्रूट ठेवले, पुन्हा सगळं जे पण भाजीपाला घरामध्ये आला होता तो सगळा इथे मी ठेवला आहे.
खालीच ठेव, उचलू नको.
तर ह्या टोटल मी मागवल्या होता चौदा बरण्या मी मागवल्या होत्या, सॉरी चौदा बॉक्स मी मागवले होते हे. आणि खरंच खूप छान आहे हे. म्हणजे आपल्या भाज्या किंवा फ्रूट जास्त लाँग टाईम फ्रेश राहण्यासाठी ना हे फार मदत करतं. आणि दुसरी गोष्ट काय आहे की आपल्या फ्रीजमध्ये ना वास फिरत नाही सगळीकडे भाज्यांना किंवा एक दुसऱ्या वस्तूंचा एक दुसऱ्या वस्तूला वास लागत नाही. आपण भाज्या किंवा मग कुठलाही अन्नपदार्थ फ्रीजमध्ये उघडा ठेवला की फ्रीज उघडताच त्याचा वेगळाच असा स्मेल येते, घपका येतो एक फ्रीज उघडल्यानंतर बॅड स्मेल येते. तर ह्या अशा पद्धतीने आपण जर स्टोअर करून ठेवल्या, ह्या पहा तुम्ही ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत ना त्या आम्ही फेकून देत नाही, त्या काड्या अशा स्टोअर करून ठेवतो. ज्यावेळेस आम्ही वांग्याची भाजी किंवा कुठलीही काळ्या मसाल्याची भाजी, रस्सा भाजी बनवायची असेल ना तर ह्या कोथिंबीरच्या काड्या आम्ही वाटून त्याच्यामध्ये टाकत असतो. जो पण आपण मसाला करतो ना त्याच्या वाटणामध्ये आम्ही ह्या काड्या टाकतो. तर खरंच तुम्ही नसेल करत तर करून पहा, भाजीला फार छान अशी टेस्ट येते ह्या कोथिंबीरच्या काड्याने. तर मग तुम्हाला आता फ्रीजबद्दल डिटेल्स सांगते. बऱ्याच ताईंनी फ्रीजबद्दल सुद्धा विचारलं असतं. तर इथं पहा, क्रोमा कंपनीचा हा फ्रीज आहे आणि खूप छान आहे. घेताना मला असं वाटलं होतं की इतक्या मोठा फ्रीजचं मी काय करणार, कारण जो पण हा वन साईड आहे ना तो पूर्ण डीप फ्रीजर आहे आणि डीप फ्रीजरचा जास्त वापर होत नाही. तर मग हे पहा, एक वरच्या साईडला ना सगळं मी ड्रायफ्रुट्स अरेंज केलेत आम्ही इथं. काजू, बदाम, पुन्हा सीडलेस खारीक ठेवलेली आहे, अक्रोड ठेवलेले आहेत, किशमिश आणि तिथंच केसरसुद्धा ठेवलेला आहे. कारण डीप फ्रीजरमध्ये आपण ड्रायफ्रुट्स ठेवले की छान असा त्याच्यामध्ये क्रंचीनेसपणा येतो, छान लागतात खायला सुद्धा. तसे सुद्धा आपण कच्चे घेऊन खाल्ले की ते मस्त लागतात काजू वगैरे. आणि जे पण सगळे कडधान्य आहेत ज्याला किडा लागायची शक्यता आहे ना ते सगळे असं डीप फ्रीजरमध्ये बरण्यांमध्ये टाकून आम्ही ठेवत असतो. पुन्हा मुलांचे चॉकलेट, पुन्हा आणखी काय काय जे डीप फ्रीजरमध्ये ठेवायची अशा आवश्यकता आहे ना ते सगळंच इथं अरेंज केलेलं आहे. काळी खा खारीक जी असते त्याची पावडर वगैरे, रवासुद्धा इथंच ठेवलेला आहे आम्ही आम्ही कारण काय असतं ना की जास्त जर एक्स्ट्रा जर आपल्या घरामध्ये कडधान्य असले तर त्याला किडा असा पटकन लागतो आणि डीप फ्रीजरमध्ये जर आपण ठेवलं ना तर त्याला किडा लागत नाही. त्याच्यामुळे सगळे कडधान्य जेवढे पण असतात आणि मेन मीन्स रवा, मैदा हे सगळं आमचं डीप फ्रीजरमध्येच आम्ही ठेवतोय. जुन्या घरी पण आम्ही एक खालच्या कंपार्टमेंटमध्ये असं ठेवत होतो. त्यानंतर इथे इथं पहा जे फूड कंटेनर आहे ते हे सगळे मी इथं सेट केलेले आहेत, सॉरी व्हेजिटेबल कंटेनर. आणि बटाटेसुद्धा आम्ही फ्रीजमध्येच ठेवतो, जेणेकरून काय होतं की बटाट्याला मोड येत नाहीत, कोंब येत नाहीत. बाहेर ठेवल्याच्या नंतर ना बटाट्याला कोंब येतात. तर मग खाली भरपूर मोठं फ्रीज असल्यानंतर ना खालच्या साईडने आम्ही टोमॅटो आणि बटाटे सेपरेट एका कंपार्टमेंटमध्ये ठेवतो. इथे सगळ्या चटण्या वगैरे ज्या फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता आहे वरचा कंपार्टमेंट एक त्याला केलेला आहे. इकडे बॉटल वगैरे सगळ्या आणि एक मुद्दाम मोकळं ठेवतो जेणेकरून दूध किंवा उरलेल्या भाज्या संध्याकाळी आपल्याला तिथं ठेवता येतात एक्स्ट्राचा. तर हे अशा पद्धतीने पहा फ्रीज आम्ही सेट केले. जसं की ज्यावेळेस हे फ्रीज आम्ही घ्यायला गेलतो तर त्यावेळेस थोडंसं माझं मन डगमगत होतं आमचं दोघींचंही की एवढं मोठं आपण ड्रीप फ्रीजरमध्ये ठेवणार काय, तर त्याच्यामुळं थोडंसं कुठेतरी मनामध्ये वाटत होतं. पण नंतर फायनली म्हटलं चला कडधान्य वगैरे तर भरपूर असतातच, होऊन जाईल मॅनेज. आणि आता पहा सगळं म्हणजे याच्यापेक्षा डीप फ्रीजरमध्ये सामान जास्त स्टोअर झालं आहे आमचं. तर वरच्या साईडने पॅनल आहे जो की आहे स्क्रीन टच आणि तिथनं आपल्याला फ्रीजचं टेम्परेचर कमी जास्त करता येतं. तर आमच्या किचनमध्ये ना गॅसची शेगडी झालं, पुन्हा चिमणी झालं आणि फ्रीज ह्या तिन्ही वस्तू आम्ही टाटा कंपनीच्या घेतलेल्या आहेत. तर टाटा कंपनी ही आपली इंडियन कंपनी आहे आणि घेताना कसं म्हणजे असं वाटलं होतं की टिकेल का, काही एवढा एक्सपिरियन्स नव्हता, पण आम्ही घ्यायची डेअरिंग केली, म्हटलं चला. कारण काय आहे की टाटाचे प्रोडक्ट ना बाकी ज्या कंपनीज आहेत त्याच्या अकॉर्डिंग थोडेसे कमी बसतात आपल्याला प्राईजला, म्हणजे कुठेतरी आपली पैशाची बचत होतेच. आणि छान लागली तिन्ही आम्हाला आत्तापर्यंत तर काही अजून अडचण आलेली नाही, कमीत कमी रेटमध्ये छान अशा आम्हाला ते मिळालेले आहेत. आणि आता आम्ही थोडंसं ठरवलं आहे की जितकं होता होईल तेवढं आपण आपल्या घरामध्ये इंडियन जे प्रोडक्ट असतात तेच घ्यायचे. तर थोडासा आता डायनिंग टेबल डेकोरेट करतोय, ज्यांनी हे मध्ये यांनी आणलं होतं सूप वगैरे ठेवण्यासाठी, त्याला काय आम्ही ओपन केलं नव्हतं, पॅकिंग तसंच होतं. तर आज फायनली ते काढले, त्याच्यामुळे सूप वगैरे काढून ठेवली. तर हा खिडकीचा पहा कॉर्नर खूप छान दिसतोय. अजून थोडंसं आम्हाला इथे डेकोरेट करायचं आहे वरच्या साईडला, पण ते आता नंतर पाहूयात, कारण आता बहिणीकडे जायचंय, थोडंसं लेट पण झालंय. हे करायला आम्हाला सगळे जवळजवळ साडेपाच ते सहा घंटे लागले. तर आम्ही सकाळी अकरा वाजता करायला लागलो होतो, तर आता वाजलेले आहेत पाच. तुम्ही पहा, कारण सगळी वस्तू जिथल्या तिथं आपल्याला घासून पुसून वाळवून भरायची म्हटल्यानंतर त्या गोष्टीला वेळच लागतो. तर मग आता सकाळच्या अकरा वाजल्यापासनं आत्तापर्यंत लागलेलो होतो, तर पाच वाजले तर तळपाय अक्षरशः आता ठणकायला लागले. तर उभा राहून राहून काम करायचं म्हटलं ना की थोडेसे तळपाय दुखतात. तर छान असं किचन आमचं झालंय डेकोरेट. आणि खिडकीमध्ये थोडंसं एक चे लुक चेंज केलं मी. ह्या छोट्या छोट्या ज्या स्टॅच्यू होत्या तर त्या आणून ठेवल्यात, खूप क्यूट दिसत आहेत ते चारही बेबीज, तर मस्त वाटतंय ते पाहायला सुद्धा. आणि झालंय किचन थोडंसं फ्रेश झालं आपलं दररोजच्यापेक्षा, अशी थोडासा हात मारला आपण हप्त्यातनं एकदा किंवा नाही हप्त्यातनं एकदा मिळालं तर महिन्यातनं एकदा थोडीशी डीप क्लिनिंग केली ना की नंतर काम करायला आपल्याला एनर्जीच येते आणि दिसायला सुद्धा खूप चमकतं, चकचक करतं. तर पहा पहिल्या बरण्या होत्या त्यावेळेस कसं दिसत होतं आमचं, तर बऱ्याच दिवसाचं आमचं चाललं होतं, पण आज घेऊ उद्या घेऊ आज घेऊ उद्या घेऊ करून असं टाळाटाळ चालली होती. तर हे पहा किती छान अशा दिसायला लागल्यात मस्त. हा कपाटाचं एक वेगळंच लुक उघडलं की एक पाहायला एक डोळ्याला दिसायला सुद्धा छानच वाटायला लागलं आता. आणि आता असं सगळं किचन छान नीटनाटकं टापटीप असलं ना की आपल्याला किचनमध्ये स्वयंपाक करायला सुद्धा ना डबल मूड येतो. म्हणजे कुठली डिश बनवायला ना म्हणजे असं एनर्जी येते, एक छान वाटतं बनवायला. तर इकडं पहा हे प्लास्टिकचं जे रॅक होतं हे बरोबर असतानाच मी ऑनलाईन मागवलं होतं सातशे रुपयाचं मेशोवरनंच. त्यामुळे एक्स्ट्राचे जे छोटे छोटे बॉटल असतात जामच्या वगैरे मुलांच्या स्कूलच्या, त्या ह्या अशा छोट्या छोट्या ज्या पण वस्तू आहेत त्या तिथं अरेंज केल्यात. आणि इकडं सगळं मुलांचं खाऊ वगैरे अरेंज केलेलं आहे ह्या कपाटामध्ये, इकडं सगळ्या एक्स्ट्राच्या वस्तू.
तर आमचं स्टोर रूमसुद्धा छान आता सगळं सेट झालं आहे, जिथल्या तिथं सगळं चमकायला लागलं आहे. माठ तिकडेच ठेवला आहे स्टोर रूममध्ये. तर आता निदान आम्हाला एक दीड महिना तरी आवरावा लागणार नाही, छान असं सगळं झालं आहे. आणि आतनमधनं किचनची थोडीशी आपण किचनमधल्या ज्या वस्तू असतात त्याची जागा किंवा हॉलमधल्या वस्तू थोडंसं इकडे तिकडे केलं ना की ते दिसायला थोडंसं आपल्याला नवीन वाटतं आणि फ्रेशही दिसतं. तर छान अशा पद्धतीने सुटसुटीत अगदी किचन सेट झालं आहे. आणि आणखी एक रिक्वेस्ट आहे ताईंना की आणखी कुठली वस्तू किंवा अशी तुम्हाला काही माहिती असेल की जे आपल्या आमच्या किचनमध्ये कमी आहे, कमतरता त्या वस्तूची आहे किंवा दिसन छान ही वस्तू ठेवल्याने किचनमध्ये थोडंसं लुक चेंज होईल, तर ते नक्की थोडंसं सजेशन देत जा असं काही तुम्हाला माहिती असेल तर. तर आता मला थोडंसं एका गोष्टीची कमी आहे आणखी, ती आता मी तुम्हाला सांगत नाही, ज्यावेळेस आणन त्यावेळेस दाखवन. पण तुम्हाला जर कुठली कमी दिसली, कमी भासत असली ना तर नक्कीच सांगत जा की ताई अशी अशी वस्तू आहे आणि ती इथे इथे ठेवल्यानंतर किंवा हिचा हिचा असा असा उपयोग आहे. तर सांगितल्यामुळं खरंच छान वाटतं, तुम्ही जे सजेशन देताना नवीन नवीन माहिती मिळते. आणि दुसरी गोष्ट अशी की किचन झालं, हॉल झालं, थोडंसं आम्हाला ना सुटसुटीत आणि सोबरच आवडतं. उगाचच ते जास्त काही भरून ठेवायचं, कुठं काही गर्दी करायची, मग ते आपल्यालाच क्लिनिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येतो. तर मग हा होता आमचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, कुठे कमी वाटत असेल तर ते सुद्धा सांगा. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.